आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहात, जल्लोषात व आनंदात जगभरात साजरा केला जातो. मी प्रथमतः सर्व मान्यवरांचे व उपस्थित सर्व माझ्या मैत्रिणी यांचे शब्दसुमनांनी मी स्वागत करते. कोसुंब निर्मळ ग्रामपंचायत व जुगाई ग्रामसंघ यांच्या विद्यमानाने आजचा कार्यक्रम.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
काळमणी बाई सुया घे ग दाभण घे. लखन्या डोळ्याचा राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई, आखूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. चकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
सुया घे ग दाभण घे. खाली बसा हो माय बाप जरा, डोकं भाजू नका थरथरा. भांगा भांगात पावडर भरा, कुवाली खांचा नाही नाट करा. कुवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
घे ग दाभण घे बाई सुया.